विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी Sagar Hange आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय तुम्ही वाचला, पोलीस भरतीचा फॉर्म भरताना M S C I T चा नेमका गोंधळ काय, याच अनुषंगानं आज एक खूप महत्त्वाचा मुद्दा इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून मी उपस्थित करत आहे, ज्याचा फायदा महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना होणार आहे. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे, पाच मार्च ते एकतीस मार्च पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची मुदत आहे. जवळपास साडेसतरा हजार जागा आहेत आणि पोलीस होण्याची सर्वांसमोर एक चांगली संधी आहे. आता हा पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना आपणा सर्वांना माहिती आहे की M S C I T चा सर्टिफिकेट आपल्याकडे आहे का अशी विचारणा होते. शासन निर्णय आहे की हे सर्टिफिकेट तुम्ही नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या आत सबमिट केलं तरी चालतं, पण त्या ठिकाणी फॉर्म भरताना मात्र तिथे ते विचारतात तुमच्याकडे M S C I T आहे का. जर आपण नाही म्हटलं तर खाली एक सूचना येते की तुम्हाला नियुक्तीपूर्वी हे सबमिट करावं लागेल. आता खरं तर शासन निर्णय वेगळं म्हणतो आणि यांची सूचना वेगळं म्हणते, दोन्ही विषय शासनाचे आहेत. मग विरोधाभास का? का विद्यार्थ्यांना तुम्ही घाबरवताय? विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये धास्ती निर्माण होईल, असं का करताय तुम्ही? आता बघा, हे तुम्ही मुद्दाम करताय की तुमच्याकडून चूक झाली हा वेगळा विषय, पण जे काही असेल याच्यात तात्काळ दुरुस्ती झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रातला विद्यार्थी हा गोंधळलेला आहे, घाबरलेला आहे. मी दाखवतो नेमकं काय विषय आहे. बघा या ठिकाणी बघा, फॉर्म भरताना असं विचारतायत की आपणास संगणक हाताळणी किंवा तत्सम संगणक येत असल्याचे प्रमाणपत्र नियुक्तीच्या आधी सादर करावे लागेल. कधी म्हणताय हे? जर तुम्ही इथे नाही म्हणून टिक केलं तर ठीक आहे. म्हणजे इथे स्पष्टपणे म्हटलंय की नियुक्तीच्या आधी सादर करावे लागेल आणि शासन निर्णय काय सांगतो, नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत सादर करावं. मग नेमकं खरं काय? शासन निर्णय हा खरा असतो आणि तो इथे लागू होतो. तर आता बघा शासन निर्णय बघा, आता या ठिकाणी हा शासन निर्णय आहे. काय आहे शासन निर्णय बघा, सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय क्रमांक, प्रशिक्षण ते त्या या निर्णयाचा क्रमांक आहे, मंत्रालय मुंबई, दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार तीन नुसार सदरील पदासाठी संगणक अर्हता त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील, स्पष्टपणे म्हटलंय. आणि ही ही हा शासन निर्णय आपल्याला कुठे बघायला भेटतो तर पोलीस भरती दोन हजार तेवीस साठी आता जी माहिती पुस्तिका आलेली आहे, उमेदवारांसाठी ज्या सूचना आलेल्या आहेत त्याच्यामध्येच दिलंय हे. मग त्याच्यामध्ये हे आणि फॉर्म भरताना वेगळं का? असं नकोय. हा शासन निर्णय तात्काळ लागू झाला पाहिजे आणि हा लागू होणारच याचा मला ठाम विश्वास आहे. फक्त त्यासाठी आपल्याला शासनाला, पोलीस डिपार्टमेंटला ही चूक दाखवून द्यावी लागेल. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही एक पत्र जे आहे ते पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना पाठवलेलं आहे. त्या पत्रामध्ये काय म्हटलंय बघा, त्या पत्रामध्ये दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती प्रक्रियेतील ऑनलाईन अर्ज प्रणालीतील M S C I T या पर्यायात योग्य तो बदल करण्याबाबत. बघा त्याच्यामध्ये मजकूर काय आहे. महोदय, पोलीस भरतीचा फॉर्म भरताना आपल्याकडे M S C I T येत असल्याबाबतचे प्रमाणपत्र आहे का अशी विचारणा होते. त्यात नाही असा पर्याय निवडला असता M S C I T बाबतचे प्रमाणपत्र नियुक्तीच्या आधी सादर करावे लागेल अशी सूचना येत आहे. परंतु सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय काय आहे की M S C I T चं सर्टिफिकेट हे नियुक्तीच्या नंतर दोन वर्षाच्या आत दिलं तरी चालणार आहे, बरोबर. त्यामुळे आपणास विनंती आहे की ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये योग्य तो बदल करावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम व धास्ती निर्माण होणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र पोलीस महासंचालकांना पाठवले, हे पत्र आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवलेलं आहे, हे पत्र आम्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे, हे पत्र आम्ही पोलीस महासंचालकांना पाठवलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र पोलीस भरती संदर्भामध्ये ज्या काही तक्रारी जाणवतात त्यासाठी एक वेगळा ईमेल I D दिलेला आहे, त्या ईमेल I डीवर सुद्धा ही तक्रार केलेली आहे, हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. ठीक आहे, आता हे सगळे ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. बघा, हा मुख्यमंत्री कार्यालयाचा, हा उपमुख्यमंत्री, हा डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, हा पोलीस भरतीसाठी ज्या काही आपल्या तक्रारी असतात त्यासाठी हे सगळे ईमेल I D तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला भेटतील. आणि बघा या ठिकाणी हे अशा पद्धतीनं या ठिकाणी हा मेल केलेला आहे, मजकूर मी तुम्हाला वाचून दाखवला काय आहे तो. ठीक आहे, हा अशा पद्धतीनं हा मजकूर आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो मजकूर आहे, हा जो फॉर्मॅट आहे, हा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा काय करायचं आहे, आता आम्ही एक पाऊल पुढे टाकलंय, विद्यार्थी म्हणून तुम्ही सुद्धा एक पाऊल पुढे यायचं आहे. काय करायचंय तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही हे जे पत्र आहे किंवा मेल आहे हा मुख्यमंत्री कार्यालयाला करायचा आहे, पोलीस महासंचालकांना करायचा आहे, तुमच्या जिल्ह्यातले जे आमदार खासदार आहेत त्यांना एक निवेदन द्यायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचे जे पोलीस प्रमुख आहेत त्यांना एक पत्र द्यायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर याच्यामध्ये बदल व्हावा आणि आपल्या मनातला संभ्रम आणि भीती दूर व्हावी आणि आपलं पूर्ण लक्ष आपल्या अभ्यासावरती, आपल्या ग्राउंडवरती केंद्रित व्हावं, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा उपक्रम किंवा हा लढा जरी आपल्याला छोटा वाटत असला तरी हा लढणं खूप महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. आणि हा लढा आपल्याला जिंकायचाच आहे, तो आपण जिंकणारच, कारण शासन निर्णय आहे. आणि जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांच्या हिताचा प्रश्न येईल, जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांवरती अन्याय होईल, असं कुठलीही गोष्ट घडेल, तेव्हा प्रत्येक वेळेस आतापर्यंत इग्नाइट अकॅडमी उभी राहिली आहे आणि याच्या पुढेही इग्नाइट अकॅडमी विद्यार्थ्यांच्या बाजूने उभी राहणार. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं हित आहे त्या बाजूने इग्नाइट अकॅडमी हमेशा विद्यार्थ्यांसोबत राहणार, हा शब्द तुम्हाला मी देतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. खूप खूप धन्यवाद.